नमस्कार मित्रांनो, कसे सगळे मजेत ना? मी चेतन मांजरेकर आपलं स्वागत करतो आहे आपलो लाडको kokan या यूट्यूब मराठी चॅनल. <clears throat> तर शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कालच्या एक तारीखला थोडासा व्हिडिओचा प्रॉब्लेम झाला, तर आज दोन तारीख आहे. तुम्हाला आज संध्याकाळीच आजचा व्हिडिओ बघायला मिळेल, म्हणजे कालचा एक तारीखचा. तर आज आलो आहे, आज पहिलीच गाडी घेतली आहे, शाईन गाडी. आणि आज जरा शाईनचं काम वाढलं आहे, म्हणजे गाडीचे ओनर म्हणतात आता खोलली आहे तर टायमिंग चेनसुद्धा नवीन टाका. आता ऑइल त्याच्यामुळे सोडावं लागलं. आता हे पॅकिंग वगैरे सगळे काढायचे आहे, मग बरंच काम आहे अजून. तर ठीक आहे, चला पुढे भेटू. मॅग्नेट कवर जोडून झाला आहे, आता हेड जोडायचा आहे. हेड हेडचे वॉल नवीन टाकलेत. आणि हे बघा, एक्झॉस्ट साईडचा दिसत असेल तुम्हाला, हा बघा, हा एक्झॉस्ट साईडचा गाईड आहे तो नवीन मारला आहे. गाईड पूर्ण खाचली होती सीट. ओके, चला जोडूया. हेड जोडून झालाय, आता वॉल सेटिंग करतोय. टायमिंग पण लावून झालाय, मस्त व्यवस्थित झालाय काम. बघूया. ज्युपिटर आली आहे B S six. Seat lock होत नाही आहे, सीट लॉकची स्प्रिंग तुटली आहे, ती आणायला पाठवली आहे. मिळताना कठीण आहे, थोडासा जुगाड केला आहे तिचा, थोडीशी कट करून थोडी लावली आहे मी, पण म्हटलं नवीन भेटली तर नवीनच टाकूया. ओके, याचा फायनल आता पॅकअप करायला सुरुवात करतो. पूर्ण लॉकच नवीन नवीन बसवलं आहे. ओके, आता फिटिंग करतो. आत्ता जेवून आलो आहे. हे बघा, ही गाडी ओके झाली आहे एकदम. ही गाडी जोडून झाली आहे पूर्ण. आता हिचा नंबर. पाठचा काऊल पण जोडलाय, एअर फिल्टर जोडलाय. पेट्रोल टाकून थोडीशी चालू पण केली, पण आतमध्ये ऑइल बघा किती. पुढे मागे इंजिन काम निघणार आहे त्याचं. आत्तासुद्धा खर्च भरपूर होणार आहे, वायरिंगपासून सगळं नवीन आहे.